चला, आज कुठली रेसिपी तुम्हाला दाखवणार नाही, तर मस्त एक लिटरच्या प्रमाणात मसाला दूध दाखवते. चला तर मग कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं मोठ्या पातेल्यामध्ये एक लिटर दूध काढून घेऊ. तर गॅसवरती ठेवून मस्त आटवून घ्यायचं आहे पंधरा मिनटाकरिता. आता ह्याच्यामध्ये घालू तळलेले आपण तुपामध्ये फ्राय केलेले चारोळे आणि मसालासुद्धा घरी बनवलेला आहे, ते देखील आता ह्याच्यामध्ये ॲड करायचा. बाहेरचा न आणता घरातच केलेला आहे. आणि चांगलं आता हे आटल्यानंतर खूप चवीला लागतं ना. ह्याच्यामध्ये मिल्क पावडर ना खवा वापरलेला आहे. आता पाऊण वाटी साखर वापरायची आहे. हलकंसं गोड असलं पाहिजे दूध, जास्त गोड असलं ना तर मसाला दूध व्यवस्थित लागत नाही. आता हे आटतं आणि दसरा झाल्यानंतर पाचवी दिवशी जी पौर्णिमा येते त्याला शरद पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आता ते गरमागरम आपलं मसाला दूध तयार आहे, ग्लासमध्ये काढून घ्या. मस्त कोजागिरी पौर्णिमेचे एन्जॉय करूया. चला तर मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.